मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या सबंध इतिहासामध्ये एकमेव तुम्ही असे असाल की
अशी माझी समजूत होती.
बर.
त्यामुळे म्हणजे याच्यात कर्तृत्व माझं काहीच नाही.
हो.
मी आपलं उगाच कॉलर टाईट करून फिरायचो की आपलं नाव जरा वेगळं आहे.
अच्छा.
हां, म्हणजे एक कळायला लागल्यानंतर मी करायला लागलो की मी आपलं वसंत व्ही लिमये किंवा व्ही व्ही लिमये असला उद्योग केला नाही. मी संपूर्ण नाव लिहितो.
बरोबर. हो,
म्हणजे बाकी काही नाही तर नावामुळे तरी कुतूहल जागृत होतं.
अगदी खरं आहे.
तर
कारण कारण मी सोशल मीडिया ज्यावेळेस तुमचा चेक करायला गेलो मुलाखतीच्या अगोदर तयारी करता, तर मी सुरुवातीला वसंत लिमये असंच सर्च केलं, ते आलं नाही.
हं, हं, हं. हं.
ज्यावेळेस मी वसंत वसंत लिहिलं त्यावेळेस ते लगेचच तुमचं प्रोफाईल समोर ओपन झालं.
हं, हं. तर निनादराव बेडेकर माहिती नाही आता हयात नाहीत ते, पण निनादराव मला एकदा म्हणाले की अरे बाळ्या हे माझं टोपण नाव.
हो. हो.
म्हणजे बाळ्या हे पहिल्यांदा घडत नाही आहे. म्हटलं म्हणजे? त्यामुळे शिवाजीच्या काळी हाच प्रकार झाला होता.
बरं.
तर भोर वगैरे हा जो भाग आहे त्या भागात कंक मंडळी आहे.
हो. हो.
ते कृष्णाजी कंक म्हणून शिपाई होता शिवाजीच्या पदरी, आणि महाराजांच्या कुठल्या तरी लढाईमध्ये तो कामी आला, मारला गेला. तर महाराज अर्थात अगदी लगेच नाही पण एक महिन्या दोन महिन्यांनी समाचाराला म्हणून घरी गेले. आणि त्या कृष्णाजीची बायको महाराजांच्या पाया पडायला आली. तर उघड दिसत होतं की ती बाई अवघडलेली आहे, सातवा आठवा महिना. आणि समाचाराला गेल्यानंतर तो एकंदरीतच अवघड प्रसंग असतो, काय बोलायचं. तर महाराज पटकन म्हणून गेले की बाई गं, तुझ्या पोटी कृष्णाजी आलाय.
ओ.
आणि योगायोगाची गोष्ट अशी की तिला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव कृष्णाजी कृष्णाजी कंक.
वा वा
तर म्हणे हे आधी एकदा घडलेलं आहे, तू दोन नंबर आहेस.
वा वा वा.
बरं म्हटलं. परंतु त्या नावाचं वैचित्र्य, त्यातली गंमत, अमुक तमुक याचा मला तर फायदाच झाला आहे.
अगदी अगदी.